रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जानकर सारख्या सर्वसाधारण ओबीसी समाजातल्या जो नेता जानकर हा झुग्गी झोपडीमधून तांड्यावर पाड्यावर आपलं जीवन ज्यांनी घालवलं आहे, समाजाची सेवा केली आहे, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला आयुष्यभर मदत केली आहे, अशा अत्यंत चांगल्या कार्यकर्त्यावर उद्धव ठाकरेंनी जानकरांना हरवा, रेल्वे स्टेशनवर झोपवा या पद्धतीचा अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये टीका केली आहे. महादेवराव जानकरांचे समर्थक या महाराष्ट्रामध्ये गावागावात घरोघरात आहे. उद्धव ठाकरे यांनी जानकरावर ज्या पद्धतीने आरोप केले आहे, जानकरांना मानणारा वर्ग, महादेवराव जानकरांना मानणारा वर्ग या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मतदानातनं महादेव जानकर तर निवडून येतीलच, पण महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज, ओबीसी समाज हा उद्धव ठाकरेंना महादेवराव जानकराचा अपमान केला म्हणून उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला सुद्धा घरी पाठवेल असं मला वाटतं.
पंतप्रधान मोदींनी परवा काँग्रेसच्या घोषणापत्रामधील एक याच्याबद्दल सर्वेक्षण करून संपत्तीच्या पुनर्वाटप संदर्भात आरोप केलेला होता. त्याच्यामध्ये महिलांच्या मंगळसूत्राचा त्यांनी उदाहरण दिलेला होता. विलास मुत्तेमवारांनी फार कडवट शब्दामध्ये पंतप्रधानांवर टीका केली आहे. अगदी त्यांच्या वैवाहिक जीवनाचा उल्लेख त्यांनी काढला.
विलास मुत्तेमवारांना आता जनाधार नाही आहे. नागपूरमध्ये ते पराभूत झाले आहे. जनाधार नसलेल्या नेत्यांनी विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजीबद्दल बोलणं योग्य नाही आणि बोलले असेल तर कोणी कॉग्निशन घेत नाही.
माननीय मोदीजी यांना महाराष्ट्राची जनता, विदर्भाची जनता भरभरून साथ देत आहे. त्यामुळं मुत्तेमवारांना बोलण्यावर मला वाटतं की त्यांनी जे नागपूरमध्ये त्यांचा पराभव होणार आहे, नागपूरमध्ये मुत्तेमवाराचा आणि काँग्रेसचा पराभव होणार आहे, वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये मुत्तेमवार बोलले आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काही फार बोलू नये असं मला वाटतं.
एकनाथ खडसेंचा पक्षप्रवेश होणार होता, केंद्राकडून हिरवा झेंडाही दाखवण्यात आलेला होता, मात्र पुढं काही झालेला नाही. राज्यातील 3 प्रमुख नेत्यांनी त्याबद्दल आडकाठी केलेली असं बोललं जातं.
कोणी आडकाठी केली नाही आहे. केंद्राने जर निर्णय केला आहे त्यामध्ये राज्य काही आडकाठी करत नाही. केंद्रीय जी समिती आहे पक्षप्रवेशाबद्दलची ती अंतिम निर्णय घेतं. ती निर्णय घेतल्यानंतर त्या समितीची बैठक झाल्यावर मग पक्षप्रवेशाबद्दलचा निर्णय होईल असं मला वाटतं.
त्या समितीची बैठक झालेली, निर्णय झालेला नाही.
मला वाटतं की केंद्रीय जी समिती आहे पक्षप्रवेशाबद्दलची ती समिती अंतिम निर्णय करतं. राज्याच्या समितीला फार काही त्या ठिकाणी एकनाथराव खडसेबद्दल तर खूप काही त्यामुळे किंतु परंतु नाही, केंद्रीय समिती निर्णय करेल.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्यांनी शपथनामा नाव दिलं.
शरद पवारांचा शपथनामा नामाचा जाहीरनामा, शरद पवार साहेबांचा शपथनामा नामाचा जाहीरनामा हा जगातली सर्वात मोठी फसवणूक आहे. खरं तर हा जाहीरनामा खंजीर खुपसणारे नेहमीचे शरद पवार साहेबांनी शपथनामासारखा जाहीरनामा देणे खरं तर जनतेला मूर्ख बनवणे आहे. शरद पवार साहेबांनी 1977 मध्ये आणीबाणीनंतर काँग्रेस पक्ष फुटला आणि त्यानंतर शरद पवार साहेबांनी काँग्रेसला खंजीर खुपसून इंदिरा गांधीची साथ सोडली आणि शरद पवार ब्रह्मानंद रेड्डीजी सोबत गेले. पुढे जर आपण विचार केला, पवार साहेबांचा पराक्रम जो खंजीर खुपसण्याचा आहे, 1978 मध्ये मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून वसंतदादाचं सरकार शरद पवार साहेबांनी पाडलं. 80 मध्ये 44 आमदार बंडखोरी करून पुलोदचं सरकार शरद पवार साहेबांनी खंजीर खुपसून स्थापन केलं. 88चा विचार केला, पुलोदला पुन्हा खंजीर खुपसला, पुलोदच्या पाठीत पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. 99 मध्ये राष्ट्रवादीची स्थापना केली, काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसला. पुढे गेले 2019 मध्ये अजितदादाला शब्द दिला, अजितदादाच्या पाठीत खंजीर खुपसला. पुढे गेले 2019 मध्ये महाविकास आघाडी स्थापन केली. असा जो शरद पवार साहेबांचा प्रवास आहे हा खंजीर खुपसणारा आहे. आणि पवार साहेबांनी शपथनामा देणे म्हणजे जनतेला ते मूर्ख समजतात आहे. शरद पवार साहेबांचा शपथनामा हा खंजीर खुपसणाराचा नामा आहे. त्यामुळं पवार साहेबाच्या या शपथनाम्यावर एकही मत मिळणार नाही, या जाहीरनाम्यावर एकही मत मिळणार नाही. जेव्हा जेव्हा सत्तेमध्ये शरद पवार होते तेव्हा तेव्हा स्वतःचं राजकारण, स्वतःच्या लोकांचं राजकारण आणि सत्तेपासनं पैसा आणि पैशापासून सत्ता या महाराष्ट्राचं कधीच भलं झालं नाही. मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जो जाहीरनामा आहे, जो वचननामा आहे, तो राष्ट्र कल्याण आणि देश कल्याणाचा आहे. इंडी आघाडीचा जाहीरनामा हा खरं तर इंडी आघाडीच्या जाहीरनामामध्ये राहुल गांधींनी, काँग्रेसने असं म्हटलं आहे, हिंदूची संपत्ती आम्ही ओढू आणि मताच्या लांगून चालना करता एका दुसऱ्या लोकांना देऊ. त्यामुळं एककडे हिंदूच्या मागे हिंदूचा त्या ठिकाणी नाश करण्याकरता, सनातन हिंदू धर्माला संपवण्याकरता, सनातन हिंदू धर्माला संपवण्याची भाषा ही जशी उदयनिधी स्टालिननी केली आहे ती उद्धव ठाकरे करतायत, ती शरद पवार साहेब करतायत. जी नागपुर का चुनाव हार रहे हैं, इसके बाद भी 4 बार पटकनी खाया है कांग्रेस ने नागपुर में, इसलिए वो जरा उनका मानसिक संतुलन ठीक नहीं है. एक बार चेक करना पड़ेगा अच्छे डॉक्टर से कि मुत्तेमवार जी का स्वास्थ्य ठीक है क्या नहीं है. विकसित भारत का संकल्प मोदी जी ने किया है, पूरा राष्ट्र मोदी जी के साथ है. कांग्रेस हार रही है वैफल्यग्रस्त स्थिति में, ये बयान कर रहे हैं. मोदी जी का परिवार पूरा देश है.
शरद पवार का जाहीरनामा घोषणा किया है उन्होंने, उसके बारे में.
शरद पवार जी ने जो आज शपथनामा करके जाहीरनामा दिया है, ये विश्व का सबसे बड़ा झूठ है. ये खंजीरनामा के नाम से आना चाहिए था, क्योंकि शरद पवार जी का पूरा जो जीवन है, उन्होंने जनता को कभी उन्होंने संभाला नहीं. उन्होंने उनके पूरे कार्यकाल में सरदारों की पार्टी बनाई और कभी भी उन्होंने महाराष्ट्र की हित की बात नहीं की. कृषि मंत्री होने के समय में उन्होंने कभी भी देश के कृषि मंत्रालय का कोई भी फायदा महाराष्ट्र को नहीं किया, उल्टा महाराष्ट्र का नुकसान हुआ उनके कृषि मंत्री के कार्यकाल में. और अगर शरद पवार जी की बात करें तो शरद पवार जी का जो पॉलिटिकल लाइफ है उसमें शपथ को वैल्यू नहीं है, वहां पर वैल्यू है खंजीर को. उन्होंने 1977 में जब आनी बानी खत्म हुई थी, उस समय कांग्रेस पार्टी टूट गई थी. वो समय पर इंदिरा गांधी जी का साथ छोड़कर उन्होंने ब्रह्मानंद रेड्डी का साथ दिया था. ऐसा पवार साहब का खंजीर खंजीर घोपने का उनका पूरे जीवन का अनुभव आपको दिखेगा. सामने आप जाएंगे तो 1978 में मुख्यमंत्री वसंतदादा पाटिल को उनके पीठ में खंजीर खोप कर वसंत दादा की सरकार उन्होंने गिराई थी. आगे अगर हम जाए तो 1980 में 40 एमएलए फोड़कर पुलोद की सरकार बनाई, बाद में पुलोद की सरकार गिराई और खुद मुख्यमंत्री बन गए. 88 में फिर कांग्रेस पार्टी में चले गए. फिर दोबारा 2000 2019, 1919 में राष्ट्रवादी कांग्रेस तैयार की, फिर कांग्रेस के पीठ में खंजीर खोपा. आगे गए 2019 में फिर एक बार अजीत दादा को टारगेट बनाया, परिवार को भी नहीं छोड़ा. ऐसे शरद पवार जी शपथनामा लेते हैं, ये कोई महाराष्ट्र सुनने वाला नहीं है. शपथनामा ये पवार साहब का जो जाहिरनामा है, इसको महाराष्ट्र विश्वास नहीं करेगा, क्योंकि उनके जीवन का पूरा अगर सार देखेंगे, उन्होंने कभी शपथ नाम की शब्द को वैल्यू नहीं दिया है. शपथ नाम को कभी उन्होंने आगे नहीं लेके गया है. शपथ नाम का शब्द शरद पवार जी के लाइफ में कभी भी नहीं है. वो शपथ लेते हैं, दूसरे दिन बदल जाते हैं, परिवार में भी बदल जाते हैं, स्टेट में भी बदल गए, केंद्र में भी बदल गए. उनका जीवन सारा खंजीर खोपने का काम किया. अगर शरद पवार साहब शपथनामा के जगह खंजीरनामा अगर रख देते नाम, तो ज्यादा अच्छा रहता.